तासं वेगवेगळे आहेत. कोणते काटेरी, कोणी खानदेशी वांग, कोणते हिरवं वांग, कोणतं लाल वांग, असे चार चार फक्त एका व्हरायटीचे झाड आहेत.
हो. हं. हं, हं. हां.
त्यानंतर जेव्हाही वाटलं तेव्हा ही तूर बघा माझ्या डोक्याच्या वर गेली, बिगर खताची.
हं. हं, हं. हो. बिगर खताची.
ये माग. हा आहे दोडक्याचा वेल, तो वरपर्यंत चालला.
हं. हो. लय मोठा झाला.
त्यानंतर हे आहे अद्रक.
हं. अद्रक.
1 2 3 4 5 6 अद्रकाची झाड, त्याला अद्रक येते.
हं. हं.
हे दुसरा दोडका, शिरी दोडका म्हणतो आपण त्याला, तो शिरी दोडका.
हो. हां, हां. हं.
हा आहे वेलेचा मंडप.
हं, हं.
हा आहे, त्याला लागतात तोडले. काय लागतात?
हं. तोडले.
तोडले. आणि ताज्या ताज्या तोडल्याची भाजी खूप छान होते बरं का.
हो.
या तोडल्याला तुमच्या इकडे काय म्हणतात मला नक्की सांगा.
हो.
पण हा आहे बरबटीचा वेल,
हं.
तिच्यात बरबटीचा वेल आहे, हा तोडल्याचा वेल आहे, हे धांडे आहेत ज्वारीचे, आले नाहीत.
हां, हां.
त्याचबरोबर हे बघा मक्याचं कणूस, जेव्हाही वाटलं तेव्हा खाण्यासाठी.
हं.
पूर्ण छोटे आहेत, गावरान आहे, पण दाणे झालेले आहेत. आणि काय कवळे आहेत. येता का मग इकडे माझ्या घरी?